नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांकडून या, कर्म या। मागणीवर भर बैठक संपन्न व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला महाराष्ट्र राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी तसेच प्रलंबित प्रश्नांची सद्यस्थिती जाणून घेण्याकरिता महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची दिनांक दहा जून रोजी मान्य मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील संयुक्त विचारविनिमय समितीची बैठक या विषयावर संपन्न झालेली आहे अधिकारी महासंघाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक महासंघाचे संस्थापक आणि मूळ सल्लागार श्री ग दी खुर्थे यांच्या मार्गदर्शनाखाली व अध्यक्ष श्री विनोद देसाई यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी महासंघ कार्यालयात संपन्न झाली आहे बैठकीचे प्रास्ताविक सरचिटणीस श्री समीर मुकुंद भाटकर यांनी केले आहे सदर बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या जिव्हाळ्याचे प्रमुख प्रलंबित मागण्या पुढील प्रमाणे आहेत सार्वत्रिक निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे न्याय मागण्यासाठी आंदोलन करणे शक्य नसल्याने तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या दुर्लक्षित करून चालणार नाहीत तर रास्त व न्याय मागण्यासाठी आग्रही राहणे गरजेचे असल्याचे मत राज्य कार्यकारिणी सदस्यांनी प्रकर्षाने मांडले आहेत प्रलंबित मागण्यांमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक एक मार्च दोन रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघाने सुचविलेल्या बाबींचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करण्याची रास्त मागणी आहे तसेच शासन पत्रक दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीसमध्ये सुधारणा करून राज्य शासकीय अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतनश्रेणी एस ट्वेंटी म्हणजेच पी बी रुपये पाच हजार चारशेची मर्यादा काढून निवडसूची तयार करून फक्त पंचवीस टक्के पदांना न देता केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसरा व तिसरा पदोन्नतीचा पदाचा लाभ द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे तसेच सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य पंचवीस राज्यांमध्ये साठ वर्षे करावेत तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांची कौटुंबिक व आरोग्यविषयक विषयक थांबविण्यासाठी पदोन्नतीच्या बाबतीत महसूल विभाग वाटप अधिनियम दोन हजार एकवीसच्या अधिसूचना लागू करून नयेत तसेच सद्यस्थितीत सदर अधिनियमांचा फेर घेऊन सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा त्याची वस्तुस्थितीनिष्ठ उप, उपयुक्तता तपासण्याची मागणी आहे तसेच सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची सध्याची रुपये चौदा लाख ही कमाल मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर रुपये वीस लाख रुपये इतकी करण्याची मागणी करण्यात आली आहे तसेच ता निवृत्ती वेतन अंश पुनर्स्थापना कालावधी पंधरा वर्षाऐवजी बारा वर्ष करण्याची मागणी करण्यात आलेली आहे तसेच पदोन्नतीत पात्र अधिकाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ विहित वेळेत मिळविण्यासाठी विविध प्रशासकीय विभागातील रखडलेल्या पदोन्नतीच्या प्रक्रिया पूर्ण करण्याची मागणी आहे तसेच राज्यातील विविध खात्यांमध्ये मिळून रिक्त असलेली सुमारे तीन लाख पदे प्राधान्याने भरून बेरोजगार युवकांना शासन सेवेची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली बक्षी समिती खंड दोन मधील वेतन निश्चिती करताना वेतन संरक्षणाचे सर्वसाधारण धोरण अंमलात आणण्याची मागणी करण्यात आली आहे धन्यवाद